हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज ऑरेंज कलर आहे आणि मी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आजचा व्हिडिओ हा आजच येणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. 2 दिवस झालं व्हिडिओ मी काही अपलोड केलाच नाही, कारण मी बनवलाच नव्हता काही व्हिडिओ त्याच्यामुळे. आणि आज व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळे मग मी आजच तो पोस्ट करणार आहे. तर आज मी परीला गुजराती टाईपमध्ये घागरा असतो ना, तसा घागरा, साडीचा घागरा बनवणार आहे, म्हणजे तिला घालणार आहे मी. आणि तसा मेकअप करून तिला डान्स पण करायचा आहे. आणि तो डान्स तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला नक्की मिळेल. आणि यूट्यूबवरती सुद्धा मी थोडीशी शॉर्ट जे आहे ना ती मी ॲड करेल. आणि तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल त्यासाठी. आणि बघत राहा व्हिडिओ, मी तिला कशी तयार करते, कसा मेकअप करते. तर आवडलं तर नक्कीच इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया, आहे का नाही परी?
डान्सची तयारी साडी ड्रेपिंगपासून मी करते. परीला आता मी साडी नेसण्यासाठी घेतलेली आहे. ही माझी पिंक कलरची साडी आहे आणि ही साडी मला माझ्या बहिणीने घेतलेली होती जेव्हा मी तिच्याकडे गेली होती त्यावेळेस. खूप छान साडी आहे. मी फक्त एक वेळा घातलेली आहे आणि तिला घालण्याचा योग काय अजून आलेलाच नाही आहे. तर सेकंड टाईमला आता परी घालते आहे. तर तिची खूप इच्छा होती भरपूर दिवसापासून की मम्मी मला गरबा डान्स करायचा आहे आणि खूप छान डान्स करते ती, जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. आणि त्यासाठी तिचं 8 दिवसापासून माझ्या पाठीमागे लागली होती की मम्मी मला साडी नेसव, मला तयार कर आणि मला डान्सचा एक व्हिडिओ टाकायचा आहे. अगं तिला म्हटलं कॉपीराईट बसतं परी, नको, तरी टाकायचं आहे म्हटली. बरं म्हटलं चालतं आहे. मग डान्सचा काल मी व्हिडिओ टाकला आणि आज म्हटलं की डान्सच्या तयारीसाठी किती वेळ लागतो आणि डान्सची तयारी करताना काय काय गोष्टी लागतात, वेळ किती जातो, हे सगळं आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. लहान मुलींना तयार करताना किती वेळ जातो आपल्याकडून, कारण लहान मुलींना तयार करायचं वाटतं तितकं सोपं नाही आहे. खूप साऱ्या गोष्टी असतात आणि त्या त्याच्यामध्ये कम्फर्टेबलसुद्धा असल्या पाहिजेत, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि माझी परी खूप कम्फर्टेबल आहे सगळ्या गोष्टींमध्ये आणि तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. आणि ती खूप म्हणजे ती एक्सायटेड इतकी असते ना प्रत्येक गोष्टीसाठी. त्यासाठी मग म्हटलं चला आपण तिला साडी ड्रेपिंग करूया. आणि ती थोडी आजारी होती तरीसुद्धा तिचं चाललं होतं डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे. तर मी साडी घालून घेतलेली आहे तिला आणि ब्लाऊज तिचा जो आहे ना तो मम्मीने शिवून दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर ब्लाऊज शिवून दिला होता. आणि मी प्लेट्स प्लेट्स पाडून तिला असा घागरा बनवलेला आहे साडीचा. थोडासा फुगीर वाटत होता पण ठीक आहे, कारण फुगलेलाच घागरा खूप छान वाटतो. आणि हा तर पूर्ण साडीचा आहे आणि ती एवढी छोटी म्हटल्यावर थोडासा फुगलेला दिसणारच, पण तरीसुद्धा इतकं ॲट्रॅक्टिव्ह दिसत होतं ना ते. माझ्याकडे ना एक नवीन ड्रेस आहे, तो अजून ड्रेस मी वेअर पण केलेला नाही आहे. त्या ड्रेसवरची ही ओढणी आहे मध्ये मध्ये अशा ओढण्यांचा खूप ट्रेंड आला होता, त्यावेळेस मी हा ड्रेस घेतलेला, म्हणजे शिवून घेतलेला आहे तो ड्रेस, अजून काही वेअर केलेला नाही आहे. तर त्याच्यावरची ही ओढणी मी तिला मॅच होती साडीवरती, म्हणून मग मी ही ओढणी लावण्याचा निर्णय घेतला आणि ही ओढणी त्याच्यावर मॅच झाली म्हणून मग मी असं तिला तयार केलेलं आहे. आणि माझ्या अंगातला ड्रेससुद्धा तुम्हाला दिसत असेल, हा सुद्धा मला माझ्या मम्मीने शिवून दिलेला आहे. हा पण माझा जी काठपदर साडी होती त्याचा ड्रेस आहे. आणि परीचे केस खूप लांब असल्यामुळे तिला डान्सला पण खूप फायद्याचं ठरलं. खूप छान वाटत होते मोकळे केस सोडल्यानंतर, पुढे पुढे तुम्हाला दिसेलच. आणि ओढणी पण खूप छान आता तिला मी अशी ड्रेपिंग करून घेतलेली आहे. तुम्ही पाहिलंच असेल की गुजराती किंवा राजस्थानी बायका ज्या असतात ना, त्यांची ओढणी कशी असते, मागच्या साईडने खूप घोळदार असते आणि खूप छान दिसते ती ओढणी. तर मला ती सांगत होती, म्हणजे मला परी सांगत होती की मम्मी अशा टाईपमध्ये घे, असं घे, तसं घे. कारण ना मुली ऑब्झर्व करतात, टीव्हीमध्ये पण बघतात आणि बाहेर गेल्यानंतरसुद्धा बघतात. त्याच्यामुळे ती मला सांगत होती की मम्मी असं कर, तसं कर. तर आत्ताच्या मुली आहेत ना, मी सांगते खरंच खूप खूप हुशार आहे. म्हणजे जी आत्ताची जनरेशन आहे ना, ती खूप हुशार आहे आणि त्यांना काही सांगण्याची गरजसुद्धा नाही आहे. पुढेसुद्धा तुम्हाला मेकअपमध्ये दिसेलच की मेकअपमध्ये मम्मी हे असं लाव, ते तसं लाव, हे कर, ते कर. माझ्यापेक्षा तिला जास्त कळते असं मला वाटते, कारण ना हुशार आहे ती खूप. त्याच्यामुळे आणि हे एका दृष्टीने खरंच खूप खूप चांगलं पण आहे की मुलींना लवकर मॅच्युरिटी येते आणि मुली लवकर हुशार होतात आणि मोठ्या पण तितक्याच पटपट पटपट होतात. आणि मला असं वाटतं की माझी परी लवकर मोठीच होऊ नये, छोटीच राहावी. लहानपणी पण ती खूप खूप क्यूट होती आणि लहानपणीचे खूप सारे फोटोज आहेत तिचे, जर तुम्हाला बघायचे असतील ना तर मी नक्की शेअर करेल. आणि आता तुम्ही पाहू शकताय तिचे हेअर जे आहेत ते मी सगळे कोंब करून घेतलेत आणि त्याची हेअरस्टाईल करणार नाही आहे, कारण गरबा दांडिया डान्स करायचं म्हटलं की हेअर मोकळेच असतात. त्याच्यामुळे फक्त दोन्ही साईडला दोन छोटे छोटे पप पाडून मधून भांग पाडून क्लिप लावणार आहे आणि छान दिसतं असं सिम्पल सोबर मस्त वाटतं. तर अशी हेअरस्टाईल मी केलेली आहे आणि खूप छान दिसत होती ही हेअरस्टाईल. आणि त्याच्यानंतर आता मी तिचा मेकअप पण करून घेणार आहे. आणि प्लस माझ्याकडे ह्या साडीवरती मॅच होईल अशी ज्वेलरीसुद्धा आहे, कारण ह्या साडीची काठ जी आहे ती ऑक्साईड टाईपमध्ये थोडीशी आहे, म्हणजे सिल्वर टाईपमध्ये आहे आणि तशी ज्वेलरी माझ्याकडे आहे. तुम्ही पाहू शकता परीचे हेअर खूप छान झाले होते तिचे हेअर. तर तिला फार गरम होत होतं ही साडी घातल्यानंतर, तर तिनं फॅन लावला आहे. आणि आता मी मेकअपला स्टार्ट केलेला आहे. मी तिला फाउंडेशन वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, लहान मुलींना ते चांगलं पण नसतं, त्याच्यामुळे मग मी नाही वापरलेलं. फक्त जी आपली लूज पावडर आहे ना लॅक्मेची, तीच मी फक्त वापरते. आणि ती इतकी <laughs> लागली गेली ना, ते ह्याच्यावरती होती, स्पॉन्ज असतो ना, त्याला खूप पावडर लागलेली होती, त्याच्यामुळे तिचा सगळा फेस व्हाईट व्हाईट झाला. नंतर मग मी दुसरा जो माझ्याकडे ब्रश होता ना, त्या ब्रशनेसुद्धा मी तिची पावडर व्यवस्थित सेट करून घेतली. आणि ही पावडर सेट करून झाल्यानंतर आता मी पुढचा मेकअप पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि लहान मुलींना फाउंडेशनची किंवा मग कन्सिलरची अशी काहीही गरज पडत नाही, कारण त्यांची स्किन खूप नाजूक असते, सेन्सिटिव्ह असते. म्हणून लहान मुलींना प्रोडक्ट कधीही असले वापरायचे नाहीत. आणि वापरायचे झालेच तर पावडर किंवा मग थोडीशी टिंटेड लिप बाम किंवा जी आपल्याकडे लिपस्टिक असेल टिंटेड ती लावली तरीसुद्धा चालते. तर माझ्याकडे सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत, चांगल्या ब्रँडचे आहेत, म्हणून मग मी तिला वापरलेले आहेत. आणि असं मी तिचा मेकअपला आता स्टार्ट केलं आहे. तर आता पावडर तर लावून झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. मेकअपमध्ये ही एक सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. आणि तिची ना मोबाईलमध्ये बघण्याची म्हणजे कॅमेऱ्यामध्ये बघण्याची खूप घाई असते, कोणताही प्रोडक्ट लावला तरी. आता त्याच्यानंतर मी घेतलेला आहे आय शॅडो आणि आय शॅडो करून घेणार आहे तिचं. जास्त काहीही मी तिच्या डोळ्यांना अप्लाय केलेलं नाही, डिरेक्टली आय शॅडो घेतलेला आहे आणि तोच थोडा थोडा लावून घेणार आहे, कारण जास्त नको म्हटलं त्याच्यामुळे. तर खूप छान वाटत होतं. थोडासा ब्राऊन कलर मी वापरलेला आहे, कारण डोळ्यांना छान दिसतो. आणि हेही सजेस्ट मला तिनेच केलं होतं की मम्मी छान दिसन ब्राऊन कलर, तू ब्राऊन कलर वापर. मग आय शॅडोचाच वापर मी गालावरती सुद्धा केलेला आहे, तिच्या चीकवरती केलेला आहे. आणि थोडे थोडे तिथं पण लावून घेतलेलं आहे, म्हणजे गाल थोडेसे गुलाबी गुलाबी वाटतील, कारण गुलाबी साडी आहे त्याच्यामुळे गुलाबी छान वाटेल. तर हे असं मी लावून घेतले. आणि त्याच्यानंतर काजळ पण वापरणार आहे, प्लस आयलायनर वापरणार आहे, मस्कारा वापरणार आहे, अजून लिपस्टिक बाकी आहे, भरपूर काही आहे. मेकअप म्हटलं की खूप वेळ जातो आणि हेच दाखवण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओमधून करते तुम्हाला की लहान मुलींना तयार करताना किती वेळ जातो. आणि आपण पार्लरवाल्यांना काही जणी खूप नावं ठेवतात की हिने माझा मेकअप व्यवस्थित केला नाही, हा सेटच झाला नाही, हेच झालं नाही, पण त्याच्या मागची मेहनत आहे ना खूप असते, कारण ना त्यांनाही खूप वेळ लागलेला असतो आणि त्याच्यामुळे थोडं तरी आपण त्यांच्या बाबतीत कौतुक केलं पाहिजे असं मला वाटतं. तर आज खूप वेळ गेला माझा परीला मेकअप करण्यामध्ये. थोडीशी कामं राहिली होती, पण म्हटलं जाऊ दे, कधीतरी ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. थोडाफार आपल्या मुलांना पण टाईम थोडासा दिला पाहिजे, त्यांच्या पण आवडीनिवडी जपल्या पाहिजेत, त्यांना पण काय हवं आहे काय नको आहे हे बघितलं पाहिजे. त्यांना कुठे फिरायला जायचं असेल तर आपण घेऊन गेलं पाहिजे. निदान आठवड्यातून 1-2 वेळा नाही झालं तर महिन्यातून एकदा तरी त्यांना बाहेर फिरायला नेलं पाहिजे. आणि असा माझा सतत प्रयत्न असतो. तर आता मी काजळ लावून घेतलं आहे तिला. त्याच्यानंतर आता मी लायनर लावून घेते. आणि तिला काजळ अजिबात आवडत नाही, पण आज तिने डान्ससाठी अजिबात नाही पण म्हटली नाही आणि नको पण म्हटली नाही. तिला काजळ लावल्यानंतर डोळ्याला पाणी येतं म्हणते, त्याच्यामुळे ती नको म्हणते. पण आज म्हटले लाव मम्मी, म्हणून मग मी काजळ पण लावले आणि आता आयलायनर लावून घेते. आयलायनर तिला लय आवडतं. आयलायनर लावल्यानंतर डोळे खूप छान दिसतात. आता मी तुम्हाला दाखवते किती डोळे छान दिसत आहेत ते पुढे. तर आता मी हा मस्करा पण वापरणार आहे आणि पाहू शकताय तुम्ही किती छान दिसतंय. तर आता मस्करा लावून घेते, म्हणजे पापण्या ज्या आहेत ना त्या खूप सुंदर दिसतील. तर हा NYBचा मस्करा आहे. NYBचे माझ्याकडे सगळेच प्रोडक्ट आहेत आणि हे प्रोडक्ट खरंच खूप खूप छान आहेत, अफोर्डेबल आहेत. जेव्हा सेल चालू होते त्यावेळेस मी ह्या सगळे प्रोडक्ट घेत असते. एरवी नाही घेत, सेल लागल्यानंतर परवडते हे सगळे प्रोडक्ट घ्यायला. अजून तरी मला एकही प्रोडक्ट PRचा आलेला नाही आहे. PRचे प्रोडक्ट आल्यानंतर नक्कीच मी तुम्हाला दाखवेन. आणि एकंदरीत तिचं लायनर खूप छान लागलेलं आहे. लायनर लावताना आपण स्वतःला व्यवस्थित लावू शकतो, पण दुसऱ्यांना जेव्हा लावतो ना तेव्हाच आपला हात थरथरतो. पण आता मला सवय झाली त्याच्यामुळे काही वाटत नाही. तर आता मी लिपस्टिक घेतलेली आहे आणि ही 5 in 1 lipstick आहे, खूप छान शेड आहे. तर थोडीशी बाहेर गेली, मला दाखवती मम्मी थोडीशी बाहेर गेली, म्हणजे किती मुलींना पण समजतं असं, म्हणजे खूप म्हणजे तिला सगळ्याच गोष्टी खूप छान प्रकारे कळतात. तर आता ती सांगते की माझा मेकअप खूप छान केला आहे मम्मीने, तुम्हाला कसा वाटला हा मेकअप, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हे जे 12 गंधाचं आहे ते लहानपणीची आठवण आहे. ह्या गंधांकडे बघितलं की लहानपणीची आठवण येते, कारण आम्ही लहान होतो त्यावेळेस पण आमच्याकडे असे गंध असायचे आणि छान वाटायचे त्यावेळेस वेगवेगळी कलाकृती करायला, कारण वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही गंध लावायचो आणि मस्त वाटायचं. तर आता जो गरबा डान्ससाठी जसा गंध हवा असतो ना तसा मी तिला आता लावून घेणार आहे. आणि छान दिसतात असे टिपके वगैरे दिले ना तर खूप छान दिसतात. गुजराती राजस्थानी बायका जसे असे टिपके वगैरे देतात ना, खूप छान वाटतं गरबाच्या वेळेला. आणि तसंच मी तिला दिलेलं आहे आणि छान दिसत होतं, इतकं भारी दिसत होतं ना की माझीच नजर तिला लागेल असं मला वाटत होतं. आणि तिला काळा टिकला पण दिला कानाच्या पाठीमागे. तर असा मी मेकअप केलेला आहे एकंदरीत आणि मला खूप वेळ गेला तरी पण मी व्हिडिओ ह्यातला काही काही कट कट करून घेतलेला आहे आणि असे गंध लावले तुम्ही बघितलं असेल. तर व्हिडिओ जर पूर्ण घेतला असताना तर खूप वेळ व्हिडिओ गेला असता आणि तुम्हाला पण पाहायला बोर झालं असतं, म्हणून मग मी खूप कटिंग केलेला आहे व्हिडिओ. तर ऑक्साईडचेच हे कानातले आहेत आणि हे कानातले ह्या साडीवर ब्लाऊजवर परफेक्टली मॅच होतात आणि छोटे छोटे नाजूक कानातले आहेत. तिचे कान पण खूप नाजूक आहेत, त्याच्यामुळे म्हटले की मोठे कानातले नको आणि छोटे छोटे कानातले तिच्या कानामध्ये घातले आणि जी ऑक्साईडची ज्वेलरी आहे ती पण तिच्या गळ्यामध्ये घातली. आणि ही जी ऑक्साईडची ज्वेलरी आहे ना ती मी आम्ही ह्याला गेलो होतो शिर्डी, प्रति शिर्डीला गेलेलो, शिरगाव इथे, म्हणजे लोणावळ्याच्या अलीकडंच आहे प्रति शिर्डी. तर तिथून मी ती ज्वेलरी आणलेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर ती ही ज्वेलरी आहे आणि खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकताय. पाहतानाच एवढं भारी वाटत होतं ना, तर मी तिथून घेतलेले आहे. तिथं पण खूप छान छान ज्वेलरी, बांगड्या वगैरे मिळतात. आणि दर्शनाला गेले की कसं आपण थोडीफार तरी शॉपिंग केल्याशिवाय घरी येत नाही, माझं तरी असंच असतं. आणि असा तिचा मेकअप परफेक्ट पूर्ण झालेला आहे आणि कशी दिसते हे पण सांगा. आणि बांगड्या फक्त राहिलेल्या आहेत घालण्याच्या, त्या पण बांगड्या मी तिला घालून घेणार आहे. घरामध्ये थोड्याशा हिरव्या बांगड्या आहेत, त्याच्यामध्ये मध्ये थोड्याशा खड्यांच्या बांगड्या वगैरे घालते. आणि आता ती तुम्हाला फिरवून दाखवते की कशी वाटते. तर आता बांगड्या घालून घेते आणि पूर्ण मेकअप तिचा तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि कशी वाटते परी मला नक्की सांगा, आवडला का तुम्हाला हा सगळा पूर्ण मेकअप? हा सगळा पूर्ण मेकअप आणि खूप वेळची तयारी आणि हे सगळं करायला खरंच खूप वेळ लागतो. तर तुम्हाला कसा वाटला हा सगळा पूर्ण मेकअप नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.